जवळ येऊ द्या, म्हणजे हे स्पष्ट येईल ते असं. नमस्कार, माझं नाव चंद्रकांत दाते, कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे मी फार्म मॅनेजर म्हणून गेली 25 वर्षापासून काम करत आहे. कृषी विज्ञान केंद्र बारामती हे भारतातील नंबर 1चं कृषी विज्ञान केंद्र आहे. या कृषी विज्ञान केंद्राचं मत्स्य सेवा केंद्र आहे. या मत्स्य सेवा केंद्राअंतर्गत शेतकऱ्यांना विविध सेवा या ठिकाणी दिल्या जातात. त्यामध्ये माशाचे पिलं, माशाचे खाद्य, त्याच्यानंतर शेततळ्यावर पक्ष्यांपासून संरक्षण करण्याचं बडनेट आपण या ठिकाणी प्रशिक्षण देतो. त्यामध्ये शेततळ्यातील मासे पालन, बायोफ्लॉक पद्धतीने मासे पालन, रंगीत मासे पालन, मोत्याची शेती, खेकडा पालन अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रशिक्षण शेतकऱ्यांना आयोजित करून शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून चांगल्या पद्धतीने शेतीला जोडधंदा करण्यासाठी यशस्वीपणे मार्गदर्शन करत आहे. याचा लाभ कम महाराष्ट्रातील और आजूबाजूच्या राज्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी आजपर्यंत घेतलेला आहे. कृषी विज्ञान केंद्राने घरगुती पद्धतीने मोत्याची शेती कशी तयार करायची, ज्या घरातील महिला आहे, जे युवक आहेत, जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी कसं मोत्याची शेती घरातली घरात करता येईल अशा पद्धतीचं एक घरगुती पद्धतीने मोत्याचं पालन कसं करायचं याविषयी आपल्याला या ठिकाणी आज माहिती आपल्याला देत आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतात का मोती हे आपण बघतो का समुद्रामध्ये तयार होतात आणि शिंपले हे साधारणपणे आपण बघतो समुद्रामध्ये आणि नदीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होत असतात. पण जर आपण मोती पाहिलं तर आजपर्यंत ऐकलेलं आहे का मोती हे फक्त समुद्रात तयार होतात. पण समुद्रासारखं जर आपण वातावरण या ठिकाणी तयार केलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा मोती तयार होतात. तर आपण या ठिकाणी बघू शकतात का आता आपण या ठिकाणी एक आपल्याला दिसण्यासाठी म्हणून एक काचेचा ग्लास टँक या ठिकाणी आपण या ठिकाणी वापरलेला आहे. कारण शिंपले जिवंत आहे का आपले मेलेले आहेत या ठिकाणी कळण्यासाठी आपण दररोज ग्लास टँक मध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी जी वाळू वापरलेली आहे, जी समुद्रामध्ये वाळू असते ती वाळू आपण या ठिकाणी वापरलेली आहे. तर आता आता या ठिकाणी जवळून बघा आपण काही ठिकाणी बघा शिंपले आहेत, सगळे जिवंत आहेत आणि मस्त पैकी फिरता येते. आता वाळूमध्ये जाऊन बसलेले आहेत ते. आणि हे सोबतच आपण या ठिकाणी मासे पालन पण या ठिकाणी केले आहे. आपण काय करतो या ठिकाणी, जसं समुद्रामध्ये मासे खाऊन त्यांची विष्ठा पडते आणि त्या विष्ठामध्ये जे जैव प्लांटम तयार होतं, वनस्पतीजन्य खाद्य, ते प्लांटम वरती किंवा झू प्लांटम वरती हे खेकडा म्हणजे हे <coughs> शिंपले त्या ठिकाणी जगत असतात. बघा हे शिंपल्याने बघा तोंड ओपन केलेलं आहे, याचं या ठिकाणी खाणं चालू आहे सध्या. तर अशा पद्धतीने हे शिंपले पालन केलेलं आहे. <coughs> आता शिंपल्यामध्ये मोती कसे तयार होतात, तर जेव्हा शिंपला खाण्यासाठी तोंड उघडतो त्यावेळेस त्याच्या बरोबरच वाळूचे कणही त्याच्या तोंडामध्ये जातात आणि वाळूचे कण तोंडात गेल्यामुळं त्याच्या आतड्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याचं पोट दुखतं आणि पोट दुखल्यानंतर त्या ठिकाणी तो ते पोट दुखू नये म्हणून त्याच्यामध्ये तो आवरण कोटिंग करायला चालू करतो आणि अशा पद्धतीने 1.5 ते 2 वर्षामध्ये कोटिंग झाल्यानंतर त्याच्यापाशी मोती तयार होतात. आणि पण बऱ्याच वेळा त्याच्या पोटामध्ये वाळूचे कण गेल्यानंतर तोही सुद्धा वाळूचे कण तोंडामध्ये किंवा आतड्यामध्ये जाऊन देऊ शकत नाहीये आणि त्याच्यामुळं या ठिकाणी मोती तयार होतील याच्यासाठी आपल्याला वाट बघावं लागेल. याच्यासाठी आपण काय करतो का एक छोटंसं ऑपरेशन या ठिकाणी केलं जातं. हे बघा, आपण हे शिंपले आहेत, हे शिंपले आपल्याला समुद्रामध्ये किंवा नदीमध्ये पण उपलब्ध होतात आणि या शिंपल्यामध्ये एक ओपन करून छोटंसं ऑपरेशन आपण या ठिकाणी जर केलं तर आपण याच्यामध्ये माशाच्या म्हणजे शिंपल्याच्या तोंडामध्ये आपण वाळूचे कण जातील, मोती तयार होतात, याची वाट न बघता स्वतः घरगुती पद्धतीने ऑपरेशन करून याच्यामध्ये मोती तयार करू शकतात. तर ऑपरेशन करायचं म्हणजे नेमके काय आहे, तर आपण आपल्याला पाहिजे त्या आकाराचा मोती तयार करायचा असेल तर साच्यामध्ये असं एक याचा आकार तयार करावा लागतो. आपल्याला जर समजा गणपती पाहिजे असेल तर गणपतीचा आकार, समजा स्वस्तिक पाहिजे असेल, ओम पाहिजे असेल तर तशा पद्धतीचे आकार तयार करून साच्यामध्ये आपण या शिंपल्यामध्ये टाकू शकतो. काही ना गोल मोती पाहिजे असेल तर गोल मोती सुद्धा याच्यामध्ये तयार करून आपण टाकू शकतो ते साचे. आता बघा, हे तयार झालेले मोती आहेत या ठिकाणी. हे बघा, हे आपण हे बघतो तर एक पिंपळाचं पान आपण या ठिकाणी केलेलं आहे. हे बदाम आपण हे तयार झालेलं आहे मोत्यामध्ये, याच्या ठिकाणी हे बदाम आहे. त्याच्यानंतर बघा, हे साईबाबाचा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपण डिझाईन मोती या ठिकाणी करू शकतो. एका शिंपल्यामध्ये दोन डिझाईन मोती आपण या ठिकाणी करू शकतो. आणि जर आपण पुढचं आतड्यातलं जर ऑपरेशन आपण शिकलो तर आतड्यातलं ऑपरेशन मागाशी आपण सुरुवातीला बघितलं फोटोमध्ये, तशा पद्धतीचे एका शिंपल्यामध्ये 10 ते 20 मोती आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो, गोल मोती. आणि हे मोती तयार करताना वातावरण जर आपल्याला तयार करायचं असेल तर कशा पद्धतीने तयार करायचं, तर आपण या ठिकाणी बघू शकतो. घरातल्या घरामध्ये ज्यांच्याकडे 12 बाय 10 फुटाची जागा असेल अशा ठिकाणी सुद्धा हा सेटअप आपण उभा करू शकतो. याच्यामध्ये आपण एक बॅरल वापरलेलं आहे 50 लिटरचे. या बॅरलमध्ये स्टोरेज बॅरल आहे पाण्याचं. या बॅरल मधून पाणी इथं वरती जात आहे, या बॅरलमध्ये स्टोअर होतं, पुन्हा इथं ग्रॅव्हिटेशनने पाणी या टँकमध्ये येत आहे. कारण याच्यामध्ये पण आपण बघितलं तर अमोनिया आणि पीएच आणि टेम्परेचर हे तीन गोष्टी शिंपल्याच्या वाढीसाठी महत्त्वाच्या आहेत. अमोनिया हा 0च ठेवावा लागतो आपल्याला, पीएच हा 7.5 ते 8च ठेवावा लागतो आणि त्या ठिकाणी टेम्परेचर 25 ते 30 डिग्री सेल्सिअस ठेवावं लागतं. तर टेम्परेचरसाठी बघतो आपण तर हे टेम्परेचरसाठी टेम्परेचर मीटर आपण त्या ठिकाणी लावलेलं आहे. आता बघू शकता की या ठिकाणी 20 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे या पाण्याचं. अशा पद्धतीने टेम्परेचर याचं 25 ते 30 डिग्री सेल्सिअस. याला आपल्याला शेड लागतं, कारण बाहेरचे हवा किंवा थंड हवा किंवा गरम हवा याला चालत नाही. एका शेडमध्ये आपण किंवा याच्यामध्ये करू शकतो हे. आता हे ओपनला असल्यामुळे 20 डिग्री सेल्सिअस सकाळी सकाळी टेम्परेचर या ठिकाणी आलेलं आहे. आता या ठिकाणी पाणी असं सर्क्युलेट होऊन आता तो हे असं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. हे पाणी फिरतं केलेलं आहे, याला फिल्टर पण लावलेलं आहे, ज्याच्यामुळे याच्यामध्ये घाण कचरा आणि फिल्टर होऊन पाणी स्वच्छ या ठिकाणी येतं. आता सोबत बघितलं, हे पाणी इथं आलेलं आहे. हे पाणी ओव्हरफ्लो होतं या ठिकाणी. ओव्हरफ्लो झालेलं पाणी इथून फिल्टर होऊन पुन्हा आपण या ठिकाणी आलेलं आहे. आपण आतमध्ये बघू शकता इथं. अशा पद्धतीने या ठिकाणी एक अर्धा HPच्या पाण्यातली मोटर या ठिकाणी वापरलेली आहे आणि या मोटरच्या सहाय्याने हे याच्यामध्ये शेतकऱ्याचा प्रश्न असतो किंवा लाईट गेल्यानंतर काय होणार आहे. कधी कधी 2-2, 3-3 तास लाईट नसली तरी याला काही प्रश्न नाही, कारण आपण हे युनिट जे वापरलेलं आहे ते पाणी फिल्टर करण्यासाठी वापरलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या 2-2, 4-4 तास लाईट मिळाली तरी आपलं पाणी फिल्टर या ठिकाणी होणार आहे. तर आपण या ठिकाणी मी शेतकरी आणि महिला युवकांना आवाहन करतो, जर आपल्याला हे घरातले घरात मोती तयार करायचे असेल तर तुम्ही कृषी विज्ञान केंद्र बारामतीशी संपर्क साधावा. आपण या ठिकाणी 2 दिवसाचं प्रशिक्षण घेतो. या प्रशिक्षणामध्ये मोती पालन कसं करायचं याच्याविषयी सविस्तर मार्गदर्शन करतो. आणि आपण जे बोललो का तुम्हाला हे मोत्यामध्ये साधंसं एक ऑपरेशन करायचंय, ते ऑपरेशन तुम्हाला या ठिकाणी शिकवलं जाणार आहे 2 दिवसात. आणि यामध्ये शिंपले कुठे मिळतील, तुम्हाला शिंपल्यामध्ये टाकणारे साचा म्हणजे डाय कुठे मिळतील, हे तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल. आणि तुम्ही स्वतः घरगुती पद्धतीने ऑपरेशन करून हे शिंपल्यामध्ये ऑपरेट केलेले शिंपले यामध्ये जसं आता दाखवलं, हे सगळे ऑपरेट केलेले शिंपले आहे, याच्यामध्ये टाकून घरातले घरात मोती कसे तयार होतात हे तुम्ही शिकू शकतात. आता साधारणपणे ऑपरेट केल्यानंतर, ऑपरेशन करून आपण शिंपला टाकल्यानंतर 2 वर्ष ते 1.5 ते 2 वर्ष आपल्याला मोती तयार करायला लागतो कालावधी. या कालावधीमध्ये मोती तयार होतात. ओपन केल्यानंतर आपल्याला मोती त्या ठिकाणी मिळतात. आणि असे मोती आपण बघितले तर हे बाजारामध्ये कॅरेटवर विकले जातात, म्हणजे किती कोटिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. याच्यासाठी हैदराबादला सुद्धा मोठं मार्केट त्या ठिकाणी अवेलेबल आहे आणि आपण सराफ बाजारामध्ये सुद्धा हे मोती विकू शकतात. मोत्याचा जर बघितला 90% मोती हे औषधासाठी वापरले जातात, 10% मोतीच फक्त कशासाठी वापरले जातात, अलंकार म्हणून वापरले जातात. जगामध्ये खूप मागणी आहे पण मोती उपलब्ध होत नाहीये. तर आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, घरातले घरात मोती तयार केले तर आज मोठ्या प्रमाणात मोती येऊ शकतात. याच्यासाठी स्वतःला एक छोटंसं ऑपरेशन शिकावं लागेल आणि त्यासाठी 2 दिवस इथं येऊन प्रशिक्षण घ्यावं लागेल. ज्यांना कोणाला प्रशिक्षण घ्यायचं असेल, युवकांना, महिलांना, शेतकऱ्यांना, त्यासाठी कृषी विज्ञान केंद्र बारामतीचा संपर्क नंबर आहे 9422519134 आणि 9011969780 या 2 नंबरवर संपर्क साधून आपलं प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करून प्रशिक्षण घेऊन घरातले घरात हा सेटअप करून मोती पालन कसं करायचं हे शिकून मोठ्या प्रमाणात मोती उत्पादन करावं असं आपण कृषी विज्ञान केंद्रातर्फे सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.